बोरी परिसराचे युवा नेतृत्व तथा धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा बोरविहीरचे उपसरपंच कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. याबाबत वृत्त असे की बोरी परिसराचे युवा नेतृत्व तथा धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व बोरविहीरचे उपसरपंच कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या राहत्या घरी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी केक कापून वाढदिवस हा साजरा करण्यात आला. तर युवांसाठी अतिशय धडपड करणारे युवा नेते, युवा नेतृत्व असलेले कुणाल पाटील यांच्या आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असल्याने त्यांचं अभिष्टचिंतन सोहळा आज पार पडला. यावेळेस अनेक मान्यवर पदाधिकारी, विविध पक्ष संघटना, त्याचबरोबर युवा कार्यकर्ते, युवा तरुण वर्गांनी त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.